नमस्कार. श्रावण आणि Krushnashtami हे आपल्या मनात अगदी लहानपणापासून असलेले समीकरण. कृष्ण हे अनेक गोष्टींचे प्रतीक म्हणून जनमानसात रुजलेली एक आदर्श प्रतिमा आहे. Ayurveda आणि भारतीय संस्कृती यांची नाळ इतकी घट्ट जोडलेली आहे की Krushnashtami, सुंठवडा आणि आयुर्वेदशास्त्र यांचाही संबंध आहे. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रिमझिम पावसात जन्मलेला गोंडस श्रीकृष्ण, बालपणापासून त्याची दुधाची, दह्याची, लोण्याची अतिशय आवड, लहान वयात त्याने केलेले महापराक्रम, त्याचे चातुर्य हे सारे ऐकत पाहात भारतीय मुले मोठी होत जातात. मोठेपणीही कृष्णाची गीता, कृष्णाची बासरी, त्याचे तत्त्वज्ञान आणि सखा म्हणून त्याचे एक स्थान हे सारे आपल्या वाचनात आणि मनात वारंवार येत राहते. आयुर्वेदानुसार स्वस्थ म्हणजे प्रसन्न आत्मा इंद्रिय मनः अशी संज्ञा आहे आणि याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कृष्ण. सतेज, सावळा वर्ण, प्रसन्न हास्य, पराक्रमी बाहू, तल्लक बुद्धी आणि ऋषिकेश म्हणजे इंद्रियांचा स्वामी, ज्याची इंद्रिये त्याच्या नियंत्रणात आहेत असा कृष्ण. कृष्णाष्टमीला प्रसाद म्हणून सुंठवडा वाटला जातो. सुंठ, तूप, खोबरे, गूळ आणि थोडे गव्हाचे पीठ यापासून बनवलेला हा प्रसाद घरोघरी बनवला जातो. श्रावणाच्या रिमझिम वातावरणातले हे आरोग्याला अतिशय हितकर असे मिश्रण. गार हवा आणि थोडा थोडा पडणारा पाऊस यामुळे शरीरातला वात आणि कफ वाढलेला असतो. या वाढलेल्या दोषांमुळे सर्दी, पडसे, अपचन असे विकार होऊ नयेत म्हणून या प्रसादाची आरोग्यदायी सांगड या सणाबरोबर घातली असावी. वर्षा ऋतूमध्ये पचनक्रिया साधारणपणे मंदावते. पोटात वायू निर्माण होतो, कफ प्रकोप होतो, त्यामुळे हृदयात धडधड होते, हातपाय दुखतात. अशा स्थितीत हा सुंठवडा अत्यंत फायद्याचा. कफ आणि वायूच्या सगळ्या विकारात तसेच हृदय विकारामध्ये देखील सुंठ उपयोगी असते. सुंठीमध्ये अनेक गुणधर्म असल्यामुळेच तिला महौषधी असे नाव देण्यात आले आहे. ती पाचक, चवीला तिखट, पचायला हलकी, स्निग्ध आणि उष्ण असते. कफ, वायू आणि पचनाचे त्रास सुंठीमुळे दूर होतात. सुंठ आपल्या सगळ्यांच्या अगदी परिचयाची. अनेकदा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये सुंठ चवीसाठी आपण वापरतो. मात्र गोड पदार्थात, खास करून हरभरा डाळीपासून बनवला जाणारा जो गोड पदार्थ आहे म्हणजे पुरणपोळी, त्यात आवर्जून या सुंठीचा वापर होतो. कुठलाही पदार्थ बाधू नये, गॅसेसचा त्रास होऊ नये म्हणून त्यात सुंठीची पूड घातली जाते. म्हणूनच पुरणपोळीमध्ये आपण आवर्जून सु सुंठ आणि तूप, जायफळ अशी ॲडिशन करतो.
बाळंतपणानंतरही आपल्याकडे बाळंतिणीच्या औषधात आणि आहारात सुंठीचा समावेश न चुकता केला जातो. बाळंतपणानंतर म्हणजेच डिलिव्हरीनंतर शरीरातील बिघडलेल्या तीनही दोषांचे संतुलन साधण्याचे काम करणारे हे औषध आहे. लहान बाळांना आंघोळीनंतर सर्दी पडसे होऊ नये म्हणून छातीला, हातपायाला सुंठीचे चूर्ण लावणे किंवा सर्दी पडसे झाल्यानंतर वेखंड सुंठीचा लेप घालणे हे आपले पारंपरिक उपाय हळूहळू विस्मरणात चालले आहेत. लहान मुलांना जेव्हा वरचे दूध सुरू करतो त्यातही आवर्जून सुंठपूड आणि वावडिंगाचे काही दाणे घातले तर दूध पचायला हलके होते आणि बाळाला अपचन किंवा गॅसेस होत नाहीत. मोठ्या वयातही ज्यांना दूध किंवा दुधाचे पदार्थ पचत नाहीत किंवा आवडत नाहीत त्यांनी दुधाचा कफकारक दोष कमी करण्यासाठी त्यात आवर्जून सुंठीचे चूर्ण घालावे. दूध उकळताना सुंठ चूर्ण घालून उकळावे किंवा ताकात वरून सुंठीचे चूर्ण घालावे. यामुळे दूध, दही हे पदार्थ पचायला हलके होतात. केवळ शरीराला कुठल्या पदार्थाचा त्रास होऊ नये म्हणून सुंठ वापरली जात नाही, तर पदार्थाचा दर्जा वाढावा, तो जास्त दिवस टिकावा म्हणूनही सुंठ उपयुक्त आहे. सुंठ रुचीला तिखट, उष्ण, पचायला हलकी, वातकफाचे शमन करणारी, वाढलेल्या अनावश्यक पित्ताचे पाचन करणारी अशी औषधी आहे. अपचन, डोकेदुखी, अम्लपित्त, सर्दी, पडसे अशा लक्षणांसाठी आजीबाईच्या बटव्यात हमखास असणारे हे औषध म्हणजे एक प्रकारचे महान औषध आहे आणि या महौषधीने आपल्या आहारातही मानाचे स्थान पटकावले आहे. सुंठ आल्यापासूनच बनते, तरी पण त्यावर विशिष्ट प्रक्रिया केली जाते, त्यामुळे आल्यापेक्षा सुंठ अधिक हितकर. भूक वाढवून अन्नाचे पचन चांगले करणे, आमवाताचा नाश करणे, उलटी, मळमळ, श्वासाचे रोग, खोकला, सूज, पोट फुगणे, गॅसेस या विकारांमध्ये अत्यंत उपयुक्त औषध म्हणजे सुंठ. त्रिकटू म्हणजे सुंठ, मिरी, पिंपळी हे मिश्रण आयुर्वेदाच्या अनेक औषधातील एक महत्त्वाचा घटक आहे. सुंठ घेतल्यावर पित्त होते हा गैरसमज आहे बरं का. सुंठ फक्त चवीलाच तिखट आहे, ती पचल्यावर तिचे कार्य मधुर गुणाने होते आणि मधुर रस हा पित्तशामक आहे. अनुपान म्हणजे बरोबर घेण्याची द्रव्ये जसे पाणी, दूध, तूप, मध इत्यादी बरोबर योग्य योजना करून सुंठ दिली तर तीनही दोषांचे शमन करते. सुंठ तुपावर भाजून बडीशोप बरोबर किंवा साखरेबरोबर दोन्ही जेवणाआधी दिली तर भूक न लागणे, पोटात मुरडा, थोड्याशा निमित्ताने वारंवार पोट बिघडणे, बऱ्याचदा आव पडणे या सगळ्या त्रासांवर या मिश्रणाचा खूप उपयोग होतो. वारंवार येणारा खोकला किंवा जुनाट खोकला यासाठी सुंठ, ज्येष्ठमध, सितोपलादी चूर्ण मधातून दिल्यास बऱ्याच दिवसांचा खोकलाही बरा होतो. यावरूनच सुंठी वाचून खोकला गेला ही म्हण तयार झाली असावी. सुंठीच्या तिखट चवीला उतारा म्हणून त्यात गूळ, तूप आणि खोबरे यांचा समावेश करून सुंठवडा बनतो. वर्षा ऋतूमध्ये किंवा कृष्णाष्टमीच्या निमित्ताने सर्वांनी आवर्जून सुंठवडा खावा. त्यावर थोडे गरम पाणी प्यावे. लंघन म्हणून मध्ये मध्ये उपवास करावा आणि गोपाळकाल्याने उपवास सोडावा. जैन धर्मियांच्या पर्युषण या श्रावणात येणाऱ्या सणामध्येही सुंठवडा आवर्जून बनवला जातो. उपवासाचे पारणे करतानाही त्यात आवर्जून सुंठीचा समावेश केला जातो. उपवासामुळे वाढलेले वात आणि पित्त याचा त्रास शरीराला होऊ नये म्हणून ही योजना. पचनसंस्था पूर्वपदावर आणण्यासाठी यासारखे दुसरे औषध नाही. आपले सण आणि Ayurveda यांचा पदोपदी दिसणारा असा संबंध अनेका अनेकदा आपल्याला आश्चर्यचकित करतो. विश्वभेषज असणारी सुंठ आपणा सर्वांना आरोग्यदायी ठरो ही शुभकामना. Arham Ayurved या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. मग नक्की लाईक आणि शेअर करा. आपले प्रतिसादही अवश्य कळवा. तुम्हाला आणखी कोणत्या विषयांवर माहिती घ्यायला आवडेल हेही नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.